महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
प्रचंड असा आनंद होतो आहे मला आज आमच्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी आणि पारंपरिक वाद्याच्या त्याच्या सानिध्यात आम्ही बाप्पाच्या लाडक्या बाप्पाचं आगमन या ठिकाणी करत आहोत. अशी सु- सुंदर आणि सुबक अशी आमच्या बाप्पाची लाडक्या बाप्पाची मूर्ती आहे. युगम प्रतिष्ठान हे आमच्या प्रतिष्ठानाचं नाव आहे आणि आम्ही असे अं, भरपूर प्रकारचे कार्यक्रम दरवर्षी करत असतो योग युगम प्रतिष्ठानच्या अंदर.
मंडळाचे अध्यक्ष कोण आहे?
मंडळाचे अध्यक्ष आमचे श्रीकांत जगदाळे अध्यक्ष आहेत आणि उत्सव प्रमुख आमचे सुभाष काळे हे आहेत.
एकूण एकूण किती लोकांची बॉडी आहे? बॉडी किती लोकांची आहे?
बॉडी आमची जवळपास पन्नास लोकांची बॉडी आहे आणि प्रतिष्ठान विविध उपक्रम चालतात, भरपूर विविध प्रकारचे उपक्रम चालतात आमच्या मंडळाच्या दरवर्षी.
प्रतिष्ठानाच्या वतीने दहा दिवस काय काय उपक्रम राबवले जातात?
दहा दिवस दहा दिवस आमच्याकडे ब्लड डोनेशन कॅम्प होणार आहे. आम्ही जवळपास शेवटचे पाच दिवस अन्नदान करणार आहोत. त्यानंतर विविध प्रकारच्या वैद्यकीय सेवाचे कॅम्प होणार आहेत आणि अनाथ आश्रमातल्या विद्यार्थ्यांना अनाथ आश्रमातल्या मुलांच्या हस्ते आरतीचं आयोजन केलेलं आहे, त्यांना अन्नदानाचं वाटप आहे. वृद्धाश्रमातल्या लोकांना अन्नदानाचं वाटप आहे. असे विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी दहा दिवस होणार आहे.
तुमचे किती वर्ष आहे गणपती बसवण्यात?
हे आमचं गणपतीचं हे वर्ष जे आहे सुरुवातीला पहिलंच वर्ष आहे, पण आमचं फाउंडेशनचं काम जवळपास गेल्या पाच सहा वर्षापासून फाउंडेशनचं काम आहे. युगम प्रतिष्ठान या प्रतिष्ठानचं गणेशोत्सव आम्ही या वर्षीपासून सुरू केला आहे. कारण गणेशोत्सवाला जी वेगळ्या प्रकारची एक हे लागली होती की गणेश उत्सव कसा साजरा झाला पाहिजे हे लोकांसमोर प्रेझेंट करण्यासाठी आम्ही गणेश उत्सव सुरू केलेला आहे.
तरुण वर्गांना तुम्ही काय आवाहन करता?
तरुण वर्गांना हेच आव्हान आहे की गणेशोत्सवामध्ये कर्कश असा डीजे लावून त्याच्यासमोर नाचण्यापेक्षा एक पारंपरिक वाद्य लावून पारंपरिक पद्धतीने कशी मिरवणूक आपल्याला सादर करता येईल याचं त्यांनी त्याच्यावर थोडं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आता आम्ही त्या पद्धतीने करत आहोत. म्हणजे आपल्या गणरायाचं आगमन हे लाडक्या गणरायाचं आगमन त्याच ह्याच्यात म्हणजे एक राजा आगमन होते अशा पद्धतीने आगमन झालं पाहिजे, असं आमच्या यंग जनरेशनला आव्हान आहे.
तुमचे पदाधिकारी काही नावं सांगता येतील का?
आमचे पदाधिकारी महे- महेश संतानसे आहेत, त्यानंतर ओमकार रुचके आहेत, संजय जाधव आहेत, त्यानंतर आमच्या अध्यक्ष सांगितले श्रीकांत जगदाळे असे, अजून त्यानंतर अ, सचिन आहे, त्यानंतर आशिष आहे, हर्षवर्धन आहे, देवांश आहे, असे भरपूर पदाधिकारी आहेत. धीरज पाटील.
सारडा आहे. मी आम्ही सगळेजण एम जी एम मेडिकल कॉलेजचे स्टुडंट आहोत. आम्ही यावेळेस आमचं स्वराज गणेश मंडळ नावाचं एक मंडळ आहे, त्याच्यामध्ये आम्ही एक युनिक थीम आणलेली आहे, ऑपरेशन सिंदूर. तुम्ही नक्कीच बघायला या. आम्ही सगळ्यांनी ह्याच्यात खूप मेहनत केली आहे, खूप युनिटीने आम्ही ह्याच्यात काम केलेलं आहे आणि आता आज पहिला दिवस आहे, खूप आनंद वाटतोय. नक्कीच या बघायला.
स्वराज गणेश मंडळाचं हे किती वर्ष आहे?
हे पंचवीसवं वर्ष आहे सर.
तर आता
दरवर्षी आमच्या कॉलेजचे थर्ड इयरचे स्टुडंट जे आहेत ते ह्याला ऑर्गनाईज करतात. आम्ही यावेळेस थर्ड इयर मध्ये आलो, पुढच्या वेळेस नेक्स्ट इयर आमचे ज्युनियर्स असतील असं आहे.
बरं, दहा व दहा दिवस गणपतीच्या माध्यमातून तुम्ही काय काय कार्यक्रम घेता?
सर, सगळ्यात अगोदर तर एक आमच्या प्रसन्नासाठी आम्ही एक रॅली काढतो. त्याच्यामध्ये आम्ही ह्यावेळेस पाणीचा उपयोगही नाही केलेला आहे. दुसरी गोष्ट, आम्ही विविध कॉम्पिटिशन्स ठेवतो, जसं की अ, rangoli competition, Ganpati making competition, photography competition, painting competition, dance, singing अशा ऍक्टिव्हिटीज आम्ही घेतो सर. अजून आम्ही एक दिवशी फ्लॅश मॉब नावाचा आमचा एक प्रोग्राम असतो, त्याच्यामध्ये आमचेही स्टुडंट एक काहीतरी सोशल मेसेज देतात आणि ते बरंच चांगला इव्हेंट होतो सर.
बरं, स्वराज गणेश मंडळाचे या वर्षीचे अध्यक्ष कोण आहेत?
सर, मी आशिष सारडा.
अं, बाप्पाच्या आगमनानिमित्त तुम्ही नवीन पिढीला काय संदेश देणार?
मी हे मेसेज देण्यात चाहतो की तुम्ही सगळे म्हणजे हे हा जो सण आहे, हे सणातला सण मानला मानला जातो, तर सगळ्यांनी एक युनिटी आणून सगळ्यांनी एक काम करावं ह्याच्यामध्ये आणि एन्जॉय करावं असं.
मंगल मूर्ती मोरया, मोरया, गणपती बाप्पा.